नमस्कार, मराठवाडा नेतामध्ये तुमचं स्वागत आहे. 1993 30 सप्टेंबर लातूरला भूकंप झाला होता. तो फिजिकल भूकंप झाला होता, लातूरकरांनी पहिल्यांदा अनुभवला होता. त्याच्यानंतर अनेक राजकीय भूकंप झाले. विलासरावांच्या काळात झाले, मुंडे साहेबांच्या काळात झाले, अजितदादा पक्ष फोडला, एकनाथ शिंदेंनी पक्ष फोडला. यामध्ये तितका इंटरेस्ट लातूरकरांना नव्हता. पण खऱ्या अर्थानं लातूरला 93च्या नंतर खरा हादरा राजकीय दृष्ट्या कोण दिला, ते पण अमित विलासरावजी देशमुख यांना. तर तो आज दिलाय संध्याकाळी 5:30, अर्थात गोरज मुहूर्तावर. तर तो दिलाय विक्रांत विक्रम गोजमुंडे यांनी. होय, लातूरचे माजी महापौर विक्रांत गोजमुंडे यांनी काँग्रेसला रामराम करून ते ajit pawar गटाच्या राष्ट्रवादीमध्ये त्यांनी आज प्रवेश केलेला आहे. लातूरचे माजी महापौर, लातूरचे त्यांचा आपण राजकीय इतिहास पाहता त्यांचं जे घराणं आहे, आमचे विक्रम तात्याजी असतील, त्यांनी लातूरचे नगराध्यक्ष राहिलेले आहेत. सांस्कृतिक असेल, राजकीय असेल, सिद्धेश्वर यात्रेच्या माध्यमातून लातूरकरांची एक वेगळी ओळख विक्रम तात्या यांनी केलेली आहे. आणि तोच वारसा बाप से बेटा सवयी म्हटल्याप्रमाणे कोण पुढे चालवत होतं, तर ते लातूरचे युवक विक्रांत गोजमुंडे हे तोच वारसा पुढे चालवत होते. अत्यंत कमी कालावधीमध्ये लातूरची नस दिलीपरावजी नंतर कोण ओळखली असेल, लातूरकरांना काय हवं आहे, लातूरकरांसाठी काय काय करावं, जे जे नवं ते ते लातूरकरांसाठी हवं करण्याचं काम विक्रांत गोजमुंडे यांनी केलेलं आहे. ते म्हणतात ना, लेकराचे पाय पाळण्यात दिसतात, त्या पद्धतीनं अगदीच पहिल्या टर्म मध्ये त्यांनी दाखवून दिलं होतं की लातूरचं भविष्य काय आहे, तर ते विक्रांत गोजमुंडे आहेत. त्यांच्या महापौर पदाच्या कारकिर्दीत असो, त्यांच्या राजकीय कारकिर्दीत असो, लातूरकरांनी जे पाहिलं आहे, लातूरकरांना जे त्यांनी दिलं आहे, कुठंतरी त्यांची घुसमट होत होती, कुठंतरी त्यांच्या कामाला अडवण्याचा प्रयत्न केला जात होता. आणि खऱ्या अर्थानं आज काँग्रेसला जो हादरा बसला आहे, जो राजकीय लातूरमध्ये भूकंप झाला आहे, खऱ्या अर्थानं आज अमित विलासरावजी देशमुख यांना जो खऱ्या अर्थानं धक्का बसला आहे, हे कोणाला अतिशयोक वाटेल काय वाटेल यापेक्षा, कारण की आम्ही पाहत होतो की अमित देशमुख यांची कुठलीही निवडणूक असू द्या, अगदी छोट्यातल्या छोट्या निवडणुकीत सावलीप्रमाणे कोण होतं तर विक्रांत गोजमगुंडे हे त्यांच्या सोबत होते. लातूर फेस्टिवल असेल, त्याच्यानंतर लातूरमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असतील, मॅनेजमेंट कसं करावं हे जर करायचं असेल तर ते संपूर्ण कोण पाहत होतं तर ते विक्रांत गोजमगुंडे बघत होते. अगदी त्यांचं लातूरसाठी बनवलेलं गाणं असू द्या, अमित विलासरावजी देशमुख यांच्यासाठी बनवलेलं गाणं असू द्या, लातूर महापौर झाल्यानंतर लातूरकरांसाठी त्यांच्या कारकिर्दीमध्ये कोरोनासारखं महाभयंकर संकट आलं होतं आणि त्याच वेळेस त्यांना अपत्य झालं होतं. स्वतःला कोरोना झालेला असताना सुद्धा अत्यंत संयमशीलपणे विक्रांत गोजमगुंडे यांनी लातूरकरांसाठी 24/7 अवेलेबल राहिले. मग ते व्हिडिओच्या माध्यमातून असू द्या, फिजिकल माध्यमातून असू द्या, अगदी कुठं काय म्हणतात महापौर असताना ते तामझाम मध्ये राहत नव्हते. अगदी सर्वसामान्य लोकांना सहजपणे अवेलेबल कोण होत होतं तर आपला विक्रांत म्हणून त्यांचा एक ओळख झाली होती. कदाचित हीच ओळख त्यांच्या नेत्यांना आवडत नसेल, कारण की म्हणतात ना की आपल्यापेक्षा आपला कार्यकर्ता मोठा होता कामा नये, कारण की विलासरावजी कार्यकर्त्यांना मोठं करत होते, पण तो वारसा त्यांचे चिरंजीव हे कुठेतरी त्यांना आवडत नव्हतं की विक्रांत खूप फेमस होत आहे, विक्रांत जनतेच्या मनात आहे, भविष्यात आपल्याला अडसर होईल म्हणून प्रभाग क्रमांक 5 मध्ये त्यांनी जी खेळी खेळत होते त्याला म्हणा, काही जण म्हणतात की घाबरून प्रवेश केला. कसं असतंय, ज्या वेळेस आपल्याला त्या ठिकाणी काम करण्यासाठी संधी मिळत नाही किंवा आपल्याला जे काम करायचं आहे, मुळात विक्रांत गोजमगुंडे यांना राजकारणाशी काही देणं घेणं नाही, त्यांना संता संपत्ती गोळा नाही करायची, त्यांना लातूरकरांसाठी काम करायचंय. माझ्या लातूरकरांसाठी दिवस रात्र झटणारा कोण तर ते विक्रांत गोजमगुंडे आहेत. अगदी राजकीय घ्या, त्याच्यानंतर सामाजिक घ्या, कलाक्षेत्रात घ्या, अगदी कुठल्याही क्षेत्रामध्ये हे विक्रांत गोजमगुंडे यांचं नाव येतं आणि त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे एकदम सूक्ष्म पद्धतीने ते काम करतात. आणि जे जे नवं ते ते लातूरकरांसाठी हवं म्हणल्याप्रमाणे त्यांचा प्रवेश कसा झाला, त्यांच्या प्रवेशासाठी कोण होतं, कोण मदत केली, यांच्याशी आम्ही त्यांच्याशी संपर्क साधून बोलण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी आम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही तुमच्यापर्यंत ते पोहोचवत आहोत की विक्रांत गोजमगुंडे हे डायरेक्ट अजितदादा यांच्या संपर्कात होते. अजितदादा ज्या वेळेस लातूरला आले होते कोरोना काळामध्ये, त्यावेळेसच अजितदादांनी त्यांचं काम हेरलं होतं आणि त्यावेळेस अजितदादांनी त्यांच्याशी संपर्क केला आणि भविष्यामध्ये असं घडत गेलं की कुठंतरी विक्रांत गोजमगुंडे यांना काम करण्यासाठी फक्त वापर केला जातोय. मग लातूरची विधानसभा निवडणूक असू द्या, लातूरची महानगरपालिका असू द्या, अगदी कुठल्याही निवडणुकीमध्ये, पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा विक्रांत गोजमगुंडे हे जीवाचं रान करून ही माझी निवडणूक आहे समजून 24/7 ते काम करत होते. आणि तेच कोण हेरलं? उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजितदादा यांनी. कारण की माणसं हेरायला कला लागते, ती पारख लागते, ती पारख ही अजितदादामध्ये होती. आणि त्यांनी आज लातूरच्या राजकारणात एक खऱ्या अर्थानं भूकंप केला आहे. आम्ही भूकंप वारंवार का म्हणत आहोत? कारण की अब आएगा मजा. कारण की इतके दिवस कसं होतं की अमित देशमुख यांचे शॅडो म्हणून कोण होते, तर हे विक्रांत गोजमगुंडे होते. त्यांनी जे मॅनेजमेंट करत होते, त्यांनी जे काम करत होते, त्यांची काम करण्याची जी पद्धत होती, मग कुठल्याही सभेचं नियोजन असू द्या, काही पण असू द्या, विक्रांत गोजमगुंडे हे अत्यंत चाणाक्ष पद्धतीनं, चाणक्य नीतीनं ते काम करत होते. कोरोना काळामध्ये त्यांनी असंख्य लोकांच्या मदतीला ते गेलेले आहेत. महापौर असताना सुद्धा लातूरमध्ये जेवढं काही चांगलं करता येईल, अगदी विरोधकांना सोबत घेऊन, म्हणजे आम्ही त्यावेळेस त्यांना प्रश्न विचारला होता की भाजपची सत्ता असताना तुम्ही कस काय भैया हे झालात, महापौर झालात, तर त्यावेळेस त्यांनी म्हटले होते अदृश्य हातानं झालो होतो. ते हात होते काय होतं तो भाग वेगळा. ते म्हणतात ना, प्यार में और जंग में सब कुछ जायज है. तर राजकारण हे एक युद्ध आहे आणि लातूरच्या चांगल्यासाठी विक्रांत गोजमगुंडे यांनी एक चांगला आणि धाडसी निर्णय घेतला आहे. येणाऱ्या काळामध्ये अनेक लोक त्यांच्यावर प्रेम करणारे हे राष्ट्रवादीमध्ये जातील, पण जात असताना आम्ही फक्त एकच सांगू शकतो या ठिकाणी की ज्या पद्धतीनं तुम्ही काम करत होतात, आता तुमची जिम्मेदारी वाढली आहे. लातूरकरांच्या अपेक्षा तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. नसतं ते म्हणतात ना, माणूस मोठा झाला की कानात नाकात वारं शिरतं, त्या पद्धतीनं तुमच्यात ते होणार नाही. पण म्हणतात ना, देर आहे दुरुस्त आहे. विक्रांत गोजमगुंडे यांनी जो निर्णय घेतला आहे, निश्चितच तात्या असतील, आईसाहेब असतील, यांना अभिमान वाटेल असाच निर्णय तुम्ही घेतलेला आहे. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीलाच नव्हे तर विधानसभेला सुद्धा याचे दूरगामी परिणाम येणाऱ्या काळात लातूरकरांना ते पाहायला मिळणार आहेत. कारण की विक्रांत गोजमगुंडे हे फक्त नाव नाहीये, गोजमगुंडे हा जो परिवार आहे याचं एक वेगळं वलय लातूरमध्ये आहे, याची एक वेगळा जनसंपर्क तात्यांचा असेल, विशाल गोजमगुंडे यांचा असेल, विक्रांत गोजमगुंडे यांचा असेल, एक डायरेक्ट जनतेशी संपर्क असलेले कार्यकर्ते ते आहेत. त्यांनी आज जो निर्णय घेतला आहे, निश्चितच अमित देशमुख यांना हे पचनी न पडणार आहे, तो धक्का बसलेला आहे. कारण की येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये ते म्हणतात ना, आता सध्या निवडणुका चालू आहेत नगरपालिका नगरपंचायतीच्या, पण आत्तापासूनच Election मोडमध्ये कोण आहेत तर आमदार अमित विलासरावजी देशमुख आहेत. कारण की त्यांना विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी जे पाहिलं आहे, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत विक्रांत गोजमगुंडे म्हणत होते अजून राऊंड बाकी आहेत, संयम पाळा, अजून राऊंड बाकी आहेत. आणि त्यांनी जी मेहनत घेतली त्याचंच फळ हे अमित विलासरावजी देशमुख यांना मिळालेलं आहे असं आम्ही म्हणतो. निश्चितच अमित देशमुख यांनी पण त्यावेळेस खूप कष्ट घेतले होते, पण ते म्हणतात ना की टीम वर्क आहे, त्या टीम मधला आम्ही वजीर म्हणू हा आज अमित देशमुख यांना सोडून गेलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये असे अजून काय काय धक्के बसणार हे लातूरकर तर पाहणारच आहेत, पण या धक्क्यातून अमित देशमुख यांना सावरायला नक्कीच वेळ लागणार आहे. कारण की ते म्हणतात ना, बेगामे शादी में अब्दुल्ला दिवाना म्हटल्याने काँग्रेसचे नेते राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झालेत आणि भाजपवाले ह्याच्यामध्ये आनंद मानत आहेत. अमित देशमुख यांना धक्का, भूकंप. तुम्ही भाजपच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना चिंतन करायची वेळ आहे की इतका चांगला नेता जर आज आपल्या पक्षात येत होता तर आपला पक्ष अजून मजबूत होत होता. पण या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्ता हा स्वतःला नेता समजत आहे आणि भाजपला कोणाची गरज नाही, आम्ही खूप आहोत, आम्हाला काही आवश्यकता नाही, या तोऱ्यामध्ये सध्या लातूरची भाजप तरी वागत आहे. येणाऱ्या काळामध्ये अनेक जण हे भाजप असेल, अजितदादा यांची राष्ट्रवादी असेल, शिंदे सेनाचं शिवसेना असेल, इथे जाण्यासाठी उत्सुक आहेत. पण या ठिकाणी विक्रांत गोजमगुंडे यांनी एक सुखद धक्का लातूरकरांना दिलेला आहे. आता त्यांची जिम्मेदारी वाढलेली आहे. सांस्कृतिक असेल, सामाजिक असेल, लातूरकरांच्या प्रत्येक प्रश्नाला, प्रत्येकाच्या हाकेला ओ देणारे विक्रांत गोजमगुंडे इथून पुढं पण त्याच पद्धतीनं अवेलेबल राहतील ही आम्ही अपेक्षा करतो आणि त्यांची जिम्मेदारी वाढलेली आहे. हे जे त्यांनी शिवधनुष्य उचललेलं आहे निश्चितच ते सार्थपणे पेलवतील. आणि या राजकीय घडामोडीमध्ये सांगत असताना अजितदादा आणि विक्रांत गोजमगुंडे यांचं डायरेक्ट कॉन्टॅक्ट झालं. कालच्या अंबाजोगाई या दौऱ्यामध्ये विक्रांत गोजमगुंडे Ajit Pawar यांच्यासोबत अंबाजोगाई मार्गे बीड, बीड मार्गे छत्रपती संभाजीनगर आणि तिथून विमानानं ते गेले आणि त्यांचं जे काही बी राजकीय दृष्ट्या बोलणं झालेलं आहे हे डायरेक्ट दादा आणि विक्रांत गोजमगुंडे यांचं झालेलं आहे. त्यामुळं विक्रांत गोजमगुंडे यांना देर आहे दुरुस्त आहे. निश्चित येणाऱ्या काळात तुमच्या हातून लातूरकरांसाठी असंख्य कामं, सत्ता आहे म्हणून सत्ता नाही म्हणून नाही, ओबीसीचा आंदोलन असेल, विक्रांत गोजमगुंडे यांनी कशाचीही पर्वा न करता ओबीसी साठी विविध कार्यक्रम घेतले. त्यांनी महाराष्ट्रात सबंध ठिकाणी जाऊन आपलं मत मांडलं. लातूरच्या खऱ्या अर्थानं ओबीसीचा नेता आता त्याला एक चांगलं प्लॅटफॉर्म मिळालेला आहे. येणाऱ्या काळात काय काय राजकारण घडतं, काय काय होतं यावर तर आपण निश्चितच बोलू, पण तूर्तास विक्रांत गोजमगुंडे यांनी काँग्रेसला खूप मोठा हाबाडा दिलेला आहे, भूकंप झालेला आहे. पुढील अपडेट आम्ही आपणाला देत जाऊ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
अखंड 40 वर्षांचा प्रवास, जनतेचा विश्वास, लोकशाहीचा श्वास, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचारांना फास, आधुनिकतेची धरून कास, दैनिक Marathwada Neta जे लातूरात तेच नांदेड, बीड, हिंगोली, धाराशिवसह महाराष्ट्रात आणि देशात सर्वांचा चाहता Marathwada Neta. YouTube, Facebook subscribe करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.